नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Marathi Spot YouTube चॅनलवरती. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्सबद्दल माहिती घेणार आहोत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत आवास 2018 सर्वेमधून पात्र ठरलेल्या कुटुंबासाठी आलेली नवी सूचना. भारत सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयाने आवास 2018 सर्वेवर आधारित पात्र कुटुंबाची माहिती पुन्हा एकदा अंतिम स्वरूपात 31 जुलै 2025 पर्यंत सादर करण्यात सांगितलेले आहे. जर आपल्या गावातील लाभार्थी यादीत 2018 मधील प्राथमिकता यादीत नसेल पण आवास सर्वेमधील नाव असेल तर तुमचं नाव या पात्र यादीत समाविष्ट असेल. ही स्थिती 31 जुलै 2025 पर्यंत पूर्ण झाली पाहिजे. ज्यांनी स्वतःची माहिती भरली होती त्यांची पडताळणी होणार. आता यासाठी कोण पात्र ठरणार नाही ते समजून घ्या. ज्यांची माहिती पूर्णपणे पडताळली गेली नाही किंवा त्यांनी माहिती अपडेट केली नाही अशा कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. 31 जुलै 2025 अंतिम तारीख लक्षात ठेवा. तुमचं नाव आवास 2018 सर्वेमध्ये आहे का ते ग्रामसेवक, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद कार्यालयात तपासा. माहिती अचूक असल्याची खात्री करा. गाव पातळीवर सहाय्यक अधिकारी चेकरकडून तुमचं सर्वेक्षण पूर्ण करून घ्या. हा निर्णय शासनाकडून अधिकृतपणे जारी झालेला आहे आणि सर्व संबंधित अधिकाऱ्यांना कळविण्यात आला आहे की योग्य त्या पद्धतीने सर्वेक्षण आणि पडताळणी पूर्ण करा. जर तुम्ही गरजू आणि पात्र असाल तर ही सुवर्ण संधी तुमचं घर मिळवण्याची आहे.